नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे Marathi Graphics या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्ही थंबनेल तर बघितला असाल, एकदम ट्रेंडिंग आणि प्रोफेशनल आजची डिझाईन असणार आहे. मित्रांनो, तुम्ही जी डिझाईन बघताय याची जे काही PSD file आहे ती एकदम फ्रीमध्ये असणार आहे, त्याला काही पासवर्ड वगैरे नसणार आहे, त्यामुळे तुम्ही ती डायरेक्ट बी डाउनलोड करू शकता. त्याची मी लिंक दिलेली आहे. जर तुम्हाला ती कशी बनवली ते शिकायचं असेल तर आपला जो हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघत राहा, कारण की तुम्हाला आपण असे ट्रेंडिंग जे नवीन आता मार्केटमध्ये जे व्हिडिओ येतात, म्हणजे ज्या पोस्ट येतात, जे पोस्ट येतात त्याचे आपण व्हिडिओ घेऊन येत असतो आणि ते तुम्हाला एकदम साध्या आणि सिंपल इझी ट्रिकमध्ये शिकवत असतो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पहिले आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपली Marathi Graphics नावाची जी एक ॲप आहे ती डाउनलोड करायला विसरू नका, कारण की आपण जे काही मटेरियल यूज करतो आपण सर्व काही ते आपल्या ॲपवर टाकत असतो. त्याच्यामुळे तुम्ही ती ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यावर सगळं काही फ्रीमध्ये असणार आहे, लगेच डाउनलोड करून ते तुम्ही डाउनलोड करू शकता. तर चला बघू आपण डिझाईन कशी बनवली. तर बघा, सर्वात पहिले बघा ही डिझाईन आहे. बघा, इथून तुम्ही फॉर्मॅट बघत असाल, एकदम JPG घेतलेली आहे मी, PSD file open file घेतलेली नाही आहे. एकदम झिरोमधून तुम्हाला सांगणार आहे, स्टेप बाय स्टेप, काही मधात कॉपी वगैरे काय करणार नाही आहे. चला, सर्वात पहिले आपण काय करणार आहे, पेज क्रिएट करणार आहे. पेज क्रिएट करण्यासाठी आपण फाईलवर जाऊ, न्यूवरती जाऊ. बघा, आता आपण याची विड्थ मी 60 ठेवली आहे, हाईट 10 घेतली आहे, इंचेसमध्ये डिझाईन ठेवतो आपण फोटोशॉपमध्ये, आणि रेझोल्युशन 300 घेतलं आहे मी, आणि याला करतो मी क्रिएट. चला, आपला पेज क्रिएट झालेला आहे. आता फोटोशॉपमध्ये बरेच ऑप्शन दिसते तुम्हाला इथं, ते आपलं प्रत्येक डिझाईनमध्ये प्रत्येक काय ते एका टूलचं तुम्हाला मी एक्सप्लेन करून सांगणार आहे. चला ओके, आता सर्वात पहिले आपण काय करू, जो फोटो घेतलेला आहे एकदम त्याला इनपुट करून घेतो याच्यामध्ये फोटोशॉपमध्ये. बघा फोटो तुम्हाला JPG मध्ये फोटो घ्यायचे असतील, म्हणजे फोटोशॉपमध्ये जर फोटो इनपुट करायचे असतील त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फाईलवरती जायचं आहे. इथं बघा प्लेस इन बिल्डचं ऑप्शन दिसत असेल, याच्यावर क्लिक करायचं आहे. आपली फाईलचं जे म्हणजे ॲड्रेस आहे तो ओपन झालेला आहे, इथून आपण JPG वगैरे तिथं घेऊ शकतो. चल, सर्वात पहिले आपण काय करू, जे फोटो आहे ते फोटो घेतो. बघा, हे जे फोटो दिसत आहे मित्रांनो, हे पुरे AI generated image आहेत. हे मी खुद जनरेट करून घेतलं, एकदम साधे सिंपल ट्रिक टाकलंय, काही जास्त तुम्हाला तिथं टाकायचं काम नाही, नॉर्मल थोडे फार गोष्टी टाकल्या लगेच इमेज क्रिएट होऊन जातं. काय होतं की मित्रांनो, मला हा ट्रेंडिंग खूप दिवस झाले मार्केटमध्ये चालतोय, मला याच्यावरती एक व्हिडिओ घेऊन यायचा होता, पण मला तसं काम भेटत नव्हते, तशी डिझाईन भेटत नव्हती, म्हणजे प्रॉपर फोटो भेटत नव्हते. म्हणून मी काय केलं, डायरेक्ट गुगल AI कडून इमेज क्रिएट करून घेतल्या, डिझाईन बनवली, तुमच्यापर्यंत आता पोहोचवतोय. ओके, आता ही जी आपली ही मेन इमेज आहे याच्यावरती आपला जास्त फोकस असणार आहे, याच्यावरती थोडंफार आपल्याला जास्त काम करायचं आहे, आपल्याला थोडंसं साईडला करून अलाइनमेंट करून घेऊ. ओके, आता जे आपले दुसरे फोटो आहे मी एकदा त्याला टाकून घेतो फोटोशॉपमध्ये आणि तुम्हाला सर्व काही एकदम डिटेलमध्ये सांगतो. ओके, 4-5 फोटो घेतलेले आहे मित्रांनो, थोडेफार अलग अलग झालेले आहे कारण की AI थोडाफार चेंजेस करतो. ती मुलगी वेगळी दिसते, ही मुलगी वेगळी दिसते, पण त्याचे ड्रेसिंग आणि त्याचं बॅकग्राऊंड ते एकच आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला एकदम असं ओळखून येणार माणसाला. ही फक्त आपण डिझाईन तुमच्यापर्यंत पोहोचवणे होती म्हणून आपण AIचा इमेज, AIचे फोटो यूज केले, असं काही नाही आहे. तुम्ही याच्यात तुमचे फोटो चेंज करून तुम्ही बाहेर बी 150-200 रुपयाला आरामशीर विकू शकता. याची PSD file तर एकदम फ्रीमध्ये असणार आहे, त्याला काही पासवर्ड वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन काही घेऊ नका. ओके, आता बघा, आता सगळे फोटो आपण एकदा इनपुट करून घेऊ स्टेप बाय स्टेप, मग तुम्हाला सांगतो मी पुढची प्रोसेस काय आहे. ओके बघा, चला आपले सर्व फोटो आलेले. आता एकदा आपण काय करू, जे फोटो आहे सगळे ऑफ करून घेतो मी. ओके, आता आपण काय करणार आहे, तुम्ही बघितलं असेल बघा इकडे असे आपल्याला बॉक्स बनवायचे. तर आपण काय करू, आपण असे डायरेक्ट बी म्हणू शकतो इथून, पण आपण काय करू, त्याची जी साईज आहे ती मेजर म्हणजे परफेक्टली तेवढीच राहू. म्हणजे तुम्हाला मी जी डिझाईन देणार आहे ही डायरेक्ट जी आता तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवते याचीच PSD file देणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला बी प्रॉपर डिझाईन आली पाहिजेत, त्यात थोडे बी चेंजेस नको. आता इथून मी टूल घेतो, मग इथं काय करू आपण असा एक बॉक्स ड्रॉ करू. एक क्लिक केलं मी, असं माऊस बटन दाबून धरलेलं आहे आणि त्यामध्ये सोडून देतो असं. ओके बघा बॉक्स क्रिएट झाला आपला. आता आपण काय करू, याचे जे कॉर्नर आहे त्याचे बघा याला आपण शेप देऊन देऊ, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, माऊसचं जे लेफ्ट बटन आहे ते दाबून धरायचं आहे, त्याला इथं खालती ओढायचं आहे असं बघा. ओके, जसं तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला वाटेल तेवढं ठेवायचं. बघा तेवढं झालं आपलं. आता आपण याला काय करणार आहे, याला स्ट्रोक देणार आहे. त्याला स्ट्रोक द्यायच्या पहिले आपण त्याला आपल्या इकडे या डिझाईनवरती घेऊन येऊ. आपण काय केलं, फक्त ड्रॅग अँड ड्रॉप केलेलं आहे. आता इथं अलाइनमेंट करून घेऊ. 4 फोटो आहे आपले, 4 फोटोचे आपण बॉक्स बनवू. पहिला बॉक्स, आता या बॉक्सचे आपल्याला डुप्लिकेट करणं आहे, याची कॉपी करणं आहे. कॉपी करण्यासाठी आपण काय करतो, कंट्रोल जेने आपण डुप्लिकेट करून घेतो. तसं आपल्याला काय आता शॉर्टकट यूज करू आपण याच्यामध्ये. आपल्याला जर अशी कॉपी करणं असेल तर काय करायचं आहे, आड दाबून धरायचं आहे आणि जे आपलं जे जी ज्याची बी कॉपी करणं आहे आपल्याला त्याच्यावर ती लेअर सिलेक्ट असली पाहिजेत. आड दाबून धरायचं आहे, बघा ते सिलेक्शन आलं आहे बघा कॉपीचं, त्याच्यावरती मग त्याला असं खाली ड्रॅग अँड ड्रॉप करायचं आहे. बघा झाली कॉपी. एकदम साधी सिंपल ट्रिक आहे, त्याच्यामुळे काय तुम्ही टेन्शन घेऊ नका. ओके, आता असं याला आपण काय करू, असं अलाइनमेंट करून घेऊ. ठीक आहे, 4 बॉक्स आपले असे बनवून घेऊ. बघा आता एवढे बॉक्स लावले. आता काय करू, आपले बॉक्स एकदा थोडे प्रॉपर लावून घेऊ. आपलं सिलेक्शन करताना काय, आता आपले इमेज आपण लॉक करून नाही ठेवली, असं सिलेक्शन करताना काय करायचंय, शिफ्ट दाबून धरायचं आहे आणि एक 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 सिलेक्शन करायचं. बघा तुमचे सगळे जे लेअर आहे ते सिलेक्ट होत, ज्याच्यावर तुम्ही क्लिक करसाल ती लेअर तुमची सिलेक्ट होणार. ओके, आता त्याला आपण असं अलाइनमेंट करून घेऊ. बघा आता एवढं झालं. याच्यानंतर आपण काय करू, ज्या इमेज आपण घेतल्या होत्या आपण त्याच्यामध्ये याच्या जे बॉक्स दिसतंय याच्यामध्ये क्लिपिंग मास्क करणं आहे. क्लिपिंग मास्क करताना कसं काय करायचं तुम्हाला एकदा ध्यान धरून आहे का. ठीक आहे, आता आपण काय करू, जी आपली सर्वात वरची लेअर आहे त्याच्यात आपण कोणता फोटो क्लिपिंग मास्क करणार आहे, एकदा आपण फोटो सगळे ऑन करून घेऊ.
आपले फोटो ऑन करून घेतले. आता हा फोटो आपण काय करणार आहे, सध्या नाही यूज करणार आहे, याला मी ऑफ करतो. हा फोटो मी ऑफ करतो. बघा हा फोटो आपल्याला यूज करणं आहे, पण हा सगळ्यात खाली आहे. याला काय करायचं आहे, असं वरती घेऊन यायचं आहे ड्रॅग अँड ड्रॉप करून. ओके, वरती आल्याच्या नंतर बघा आता जी आपली ही लेअर आहे बॉक्सची, ती बॉक्सच्या लेअरच्या वरती हा फोटो लागतो आपल्याला. बघा ही इथं आहे, बघा आता तुम्हाला दिसेल. ओके, आणि त्याच्यावरती आपला हा फोटो. आता आपण याला काय करू, क्लिपिंग मास्क करू. क्लिपिंग मास्कचं शॉर्टकट काय आहे, Ctrl+Alt+G. बघा त्यानं काय होतं, क्लिपिंग मास्क होतं. आता आपण मी ती लेअर सिलेक्ट करतो जी क्लिपिंग मास्क करणं आहे, ही वाली मला त्या बॉक्समध्ये क्लिपिंग मास्क करणं आहे. क्लिपिंग मास्क करताना एक गोष्ट ध्यानात ठेवा, जे तुम्हाला ज्या ज्या लेअरमध्ये इमेज या काही बी क्लिपिंग मास्क करणं आहे ती लेअर त्याच्या खाली लागतं, त्याच्यानंतर ते क्लिपिंग मास्क होतं. आता मी याला करतो Ctrl+Alt+G. बघा ते गायब झालेलं आहे, म्हणजे काय झालं त्याच्यात क्लिपिंग मास्क झालं आहे. मग तुम्हाला ते दिसत असेल इथे. आता आपण याला काय करू, अलाइनमेंट म्हणजे याचं जे परफेक्टली असं सेट करून घेऊ याचे फ्रेम इथं तुमच्याकडून तुम्ही जसं लागतं तसं तुम्ही करू शकता. ओके, बघा आता असे फोटो आपण ॲडजस्टमेंट करून घेऊ. आता जे बाकीचे फोटो राहिले तसेच आपण जसे सेम ज्या ज्या लेअरला आपल्याला क्लिपिंग मास्क करणं आहे, ज्याच्यामध्ये क्लिपिंग मास्क करणं आहे त्याच्यावरती आपल्याला तो घेऊन यायचा आहे. आता हा वाली इमेज टाकू आपण त्याच्यामध्ये. मी काय करतो, याच्यावरती लेअर ठेवतो, याला करतो Ctrl+Alt+G, clipping mask झाली, अलाइनमेंट करून घेतो. ओके, अलाइनमेंट करून घेतो एकदम प्रॉपरली. याच्यावरती आपण थोडंफार काम करण्याला स्ट्रोक वगैरे बी देणार आहे आपल्याला. व्हिडिओचे सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. चला आता काय झालं, आपले दोन उभे फोटो झाले. आता आपल्याला काय थोडं पॅटर्न चेंज करावं लागणार आहे. याच्यामध्ये काय करू आपण, हा वाला फोटो थोडा मी ऑफ करतो, जो आपला दुसरा फोटो आहे. बघा आपल्याला एक फोटो अजून घ्यायचा बाकी राहिला आहे. आता तो फोटो घेऊ. तो फोटो म्हणजे याच फोटोतला फोटो आहे. बघा दोन फोटो दिले ते आपल्या हे आहे ना. बघा हा छोटावाला जो फोटो दिसतोय हाच आपण त्याच्यामध्ये टाकू. बघा त्या लेअरच्या वरती घेतो मी इथं. ओके, याला करतो Ctrl+Alt+G. बघा क्लिपिंग मास्क झालं आणि जो छोटावाला फोटो आहे तो इथं आपण यूज करू. ओके, आणि त्याला अलाइनमेंट करून घेऊ एकदम प्रॉपरली. बघा फक्त याचे चेहरे अलग आहे, पण ड्रेसिंग कोड सेम असल्यामुळे आणि बॅकग्राऊंड सेम असल्यामुळे ते असं वाटत नाही आहे की जी मुलगी आहे ती जी अलग अलग म्हणजे अलग अलग चेहरे आहे म्हणून. ओके, एवढं झालं. आता जो आपला दुसरा लास्टवाला जो फोटो होता त्याला बी आपण ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ. हा भाग बघा, ही वाली मुलगी घेऊ आपण याच्यामध्ये, थोडीफार मॅच होते ती आपल्या पहिल्या सब्जेक्टला. ओके, बस आता अलाइनमेंट करून घेऊ. ओके, बघा आता एवढं झालं. आता काय करणार आहे आपण, जे बॉक्स बनवले होते त्या बॉक्सला काय करणार आहे, बघा ते प्रॉपरली साईडला दिसत नाहीये. आता आपल्याला त्याला काय करावं लागणार आहे, काहीतरी इफेक्ट म्हणजे त्याला थोडं काहीतरी अलग दाखवावं लागणार आहे, तेव्हा कुठं जाऊन ते प्रोफेशनल वाटेल. त्यासाठी आपण काय करू, जे बॉक्स आहे त्याला आपण स्ट्रोक देऊ. स्ट्रोक देण्यासाठी काय करू आपण, जो बॉक्सची लेअर आहे त्याच्यावर मी क्लिक करतो, त्याच्यावरती डबल क्लिक करतो. बघा हे ओपन झालं पॅलेट. इथून बघा स्ट्रोक दिसतो तुम्हाला, इथून बी देऊ शकता तुम्ही, नाहीतर मग इथून पण देऊ शकता. ओके, याला मी परत हे बघा तुम्हाला इथं दिसत असेल प्रॉपर्टीमध्ये बघा प्रत्येक लेअरचं प्रत्येक प्रॉपर्टी ओपन होतं. ठीक आहे, तर या लेअरची जी प्रॉपर्टी आहे ती ओपन झालेली आहे. त्याच्यामध्ये कलर त्याचा ब्लॅक आहे आणि त्याला जे स्ट्रोक आहे हा ब्लॅक कलरचा आहे. इथून तुम्ही त्याचा कलर चेंज करू शकता. इथून बघा इथं क्लिक केल्याच्या नंतर सॉलिड कलरचं जे आपलं पॅलेट आहे ते ओपन होतं. इथून त्याचे कलर तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता इथून आपण व्हाईट कलर घेऊ. ओके, आता एवढं झाल्याच्या नंतर बघा इथं साईज दिलेली आहे याची, इथून त्याची तुम्ही साईज कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढी लागतं तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर साईज त्याचे जे बॉर्डर आहे त्याच्यामध्ये इफेक्ट आहेत वेगवेगळे, बघा अशा प्रकारचे तुम्ही इथून ते बी चेंज करू शकता. याच्यानंतर आपण जे याचे कॉर्नर आहे त्याचे असे कॉर्नर आपण फिल्ड करून घेतलेले आहे ते इथून करू शकता तुम्ही असे डायरेक्टली इथे अंक टाकून या असं तुम्ही माऊसनं बी करू शकता. ओके, बरेच काही गोष्टी आहे याच्यामध्ये, तुम्ही थोडेफार चेंजेस करून बघू शकता तुम्हाला शिकण्यासाठी. आता आपण काय करू, याचा स्ट्रोक कमी करून घेतो, मी माझ्या अकॉर्डिंग ठेवतो, मला जेवढा लागतो तेवढा. ओके बस, ओके बस एवढाच बस झाला मला. आता काय करायचं आपल्याला, हे प्रत्येक याला अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्यासाठी काय करू आपण, आपण बरेच शॉर्टकट यूज करू शकतो, पण आपला जास्त लेअर नाही, त्यामुळे आपण काय करू डायरेक्ट करू. डायरेक्ट करण्याच्या पहिले काय करू आपण, याच लेअरवर थोडं अजून काम करू. त्या लेअरला मी सिलेक्ट करतो, त्या बॉक्सच्या लेअरला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. बघा आपली जी मोठी लेअर आहे ही सिलेक्ट झाली, याला मी एकदा लॉक करून घेतो, म्हणजे काय होणार की आपली ती परत परत सिलेक्ट नाही होणार. आता जो आपला हा वाला बॉक्स आहे कुठं गेला तो एक नंबरला, ओके हां हा वाल्याला मी सिलेक्ट करतो. याच्यावरती मी लेफ्ट क्लिक डबल क्लिक करतो, लेफ्ट बटन डबल क्लिक केलं, बघा लेअर स्टाईलचं जे आपलं पॅलेट आहे ते ओपन झालं. याच्यामध्ये बरंच काही आहे, ग्रेडियंट आहे, त्याच्यानंतर बेव्हिल आहे, त्याच्यानंतर स्ट्रोक आहे, टेक्स्चर आहे, सर्व काही आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही टेक्स्ट झालं, इमेज झालं, याच्यातून बरंच काही चेंजेस करू शकता. प्रोफेशनल डिझाईन याच्यामधून बी तुम्ही बनवू शकता. खूप कामाचं जे जे पॅलेट आहे याच्यामध्ये सर्व काही डिझाईनमध्ये क्रिएटिव्ह करण्यासाठी याचा उपयोग करतात, खास कर टेक्स्टमध्ये जास्त करतात. तर चला बघू आता आपण काय करणार आहे. बघा जे आपले फोटो आहे ते ब्राईट दिसते आपल्याला, जे जे फोटो आहे ते फोटोचे जे सब्जेक्ट आहे म्हणजे जी मुलगी आहे तिच्या आपल्याला बॉडीवरती म्हणजे चेहऱ्यावरती आपल्याला फोकस करणं आहे, तर जे आपलं बॅकग्राऊंड आहे ते आपल्याला डल करावं लागणार आहे. तर आपण काय करू, इथं दिसत असेल तुम्हाला बघा इनर शॅडो, बघा इनर शॅडोचे जे ऑप्शन आहे त्याच्यावर मी क्लिक करतो, त्याची सेटिंग बघून मग द्या, मी अशी सेटिंग ठेवलेली आहे. आता ते केल्यानं काय होतं नेमकं तुम्हाला समजून येईल. बघा मी त्याला ऑफ करतो, क्लिक करतो, बघा साईडकून जे ब्लॅक ब्लॅक झाला आणि तुमचा जो सब्जेक्ट आहे तो हायलाईट होते, म्हणजे सेंटरला डार्क म्हणजे ब्राईट दिसते, साईडला डार्क दिसते, मग आपलं ब्राईटवर जास्त लक्ष जाणार, त्याच्यामुळे काय होणार की आपलं डिझाईन एकदम क्रिएटिव्ह वाटणार. ओके ओके झालं. आता त्याच्यानंतर काय करू आपण, जे बाकीचे राहिले त्याला डायरेक्ट कॉपी पेस्ट करणार आहे. कॉपी पेस्ट करण्यासाठी काय करायचं आपल्याला, जी लेअर आहे त्या लेअरवरती आपल्याला राईट क्लिक करणं आहे. बघा हे पॅलेट ओपन झालं, याच्यामध्ये बघा तुम्हाला इथं खाली ऑप्शन दिसत असेल कॉपी लेअर स्टाईल याच्यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे आपण ज्या लेअर पॅलेटवर जे बी काही काम केलं त्यात इफेक्ट वगैरे काही जरी आपण यूज केला तर तो कॉपी झाला. आता आपण काय करायचं, फक्त जे आपल्या खाली आपण बॉक्स ड्रॉ केलं होते त्याच्यावरती जायचं आहे, राईट क्लिक करायचं आहे आणि पेस्ट लेअर स्टाईल, बघा ती त्याला अप्लाय होऊन जाईल. एकदम साधी सिंपल ट्रिक आहे. बघा आता पटपट एकदा आपण अप्लाय करून घेऊ, त्यानंतर तुम्हाला समोर सांगतो. बघा आपले फोटो झालेले, पण आता काय झालं की आपण याला स्ट्रोक अप्लाय नाही केला, म्हणजे याला स्ट्रोक अप्लाय केला तर त्याचे आपला तो कॉपी नाही झाला, लेअर स्टाईलचा कॉपी झाला. आता आपण काय करू, आता स्ट्रोक मी एकदा बंद करून घेतो परत जाऊन, आणि चारीला एकदम स्ट्रोक देऊ आपण. सेटिंगवर जाऊ, इथून मी याला असं नन करून घेतो. ओके, आता काय करू, जे आपले बॉक्स बनवले होते आपण ते एकदा सिलेक्ट करून घेऊ. सिलेक्ट करायसाठी काय करायचं आहे, कंट्रोल दाबून धरायचं आहे आणि तुमचे जे जी जी तुम्हाला लेअर सिलेक्ट करणं आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, मग तीच लेअर सिलेक्ट होईल. ओके, बघा आता इथून आपण डायरेक्टली जाऊ, इथं व्हाईट कलर घेऊ आणि इथून त्याची ओपेसिटी वाढवून घेऊ. म्हणजे काय होईल की आपले जे चारही फोटो आहे त्याचे फ्रेम, त्याला जे स्ट्रोक आहे तो एकसारखा बसेल, त्याची साईज एकसारखी राहणार. बघा वन टाईममध्ये बघा आता तुम्ही डिझाईन कशी झाली, एकदम खतरनाक. फोटो प्रॉपर आहे म्हणून मित्रांनो आपली डिझाईन एकदम क्रिएटिव्ह दिसते. त्यामुळे तुम्ही काय करा, फोटो जेवढे होतील तेवढे प्रॉपरली घ्या. असं काही नाही आपण अशी डिझाईन बनवली जाऊ की त्याच्यामध्ये आपण तुम्ही कसे जरी फोटो टाकले तरी बी ते एकदम परफेक्टली दिसते, कारण की आपण अलाइनमेंट एकदम प्रॉपर ठेवलेलं आहे. तर चला आता आपण काय करू, याला मास्किंग करू. मास्किंग करायसाठी काय करतो आपण, बघा आपल्याला जो हा मोठा फोटो याला मास्किंग करावं लागणार आहे. तर आपण काय करू, याची मी अनलॉक करतो, याला लेअरवर क्लिक करतो, इथं मास्किंगचं ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करतो, इथून ग्रेडियंट घेतो. आपण पहिले इरेजर टूलनं आपण मास्किंग करायचो, आता आपण आज ग्रेडियंटचा यूज करू. ग्रेडियंटवर क्लिक करतो, याची सेटिंग बघा, इथून सेटिंग पॅलेट ओपन होतं. आता ग्रेडियंटचं इथून तुम्ही ग्रेडियंट, इथं बाय डिफॉल्ट ग्रेडियंट आहेत बरेच काही, ते बी यूज करू शकता. आपल्याला काय राहतं, बेसिकवरती जायचं, जेव्हा मधला दिसतोय याला हे सिलेक्ट करायचं आहे, याला करतो मी ओके. इथं आपल्याला क्लिक करायचं आहे, एकदा वरती असं ड्रॅग करायचं आहे आणि सोडून द्यायचं आहे. ओके, असंच करायचं आहे. ओके, बघा असं मी करून घेतो, म्हणजे काय होईल, जे आपलं बॅकग्राऊंड आहे ते मर्ज होऊन जाईल, त्याला मास्किंग होऊन जाईल. बघा बघा त्याचे बॉर्डर जे आहे ते झालेलं आहे. बघा आपलं बॅकग्राऊंड झालं मास्किंग, काहीच नाही, एकदम साधी सिंपल ट्रिक आहे. आपण इरेजर टूलनं बी करू शकतो, ब्रश टूलनं बी करू शकतो. ब्रश टूलनं मी आपला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला ब्रश टूलनं मास्किंग कशी करू शकतो. आता आपण काय करू, बघा सर्वात खालचे जे लेअर आहे एकदम सर्वात खालचे त्या लेअरवरती येतो मी. ॲडजस्टमेंट लेअरचा ऑप्शन दिसत असेल याच्यावर मी क्लिक करतो, इथून सॉलिड कलर घेतो, सॉलिड कलर हा ब्लॅक घेतो. ओके, बघा आता आपण काय करणार आहे, या साईडनं आपलं जादाच ब्राईट झालं त्याला आपल्याला डार्क करायला लागणार आहे. त्यासाठी आपण जी लेअर आहे सगळ्यात खालची जी ब्लॅक लेअर आहे त्याच्यावर क्लिक करतो. बघा इथे एक ऑप्शन दिसेल असेल तुम्हाला प्लसचं, याच्यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे काय होईल, एक एम्प्टी लेअर क्रिएट होईल. एम्प्टी लेअर म्हणजे काय मित्रांनो, ज्या लेअर की त्या लेअरवर तुम्ही ब्रश, त्यानंतर बरेच काही यूज करू शकता, ग्रेडियंट वगैरे तुम्ही यूज करू शकता. ओके, आता आपण काय करू, याच्यामध्ये ग्रेडियंट यूज करू, तोच ग्रेडियंट घेऊ, कलर ब्लॅकच राहू देऊ आणि इथं असा अप्लाय करू.
ओके, बघा अप्लाय होत नाही आहे. तर का होत नाही आहे की आपले जे ग्रेडियंट आहे हा जो आपला सब्जेक्ट आहे याच्या खाली आहे, तर मी त्याला वरी घेतो. बघा तुम्हाला दिसत असाल तो आपला ग्रेडियंट आहे तो अप्लाय झालेला आहे. एकदम हळूहळू करू, म्हणजे आपल्याला जेवढा लागतं तेवढा ग्रेडियंट मारू आपण याच्यावरती. बघा आपण ग्रेडियंट यूज केला. बघा आता कशी प्रॉपर डिझाईन दिसते आपली. आता आपल्याला काय होते, अजून आपली जी इमेज आहे मी त्याला छोटी करून घेतो आणि असं वरी सेट करून घेतो. बघा आपल्याला अजून ग्रेडियंट यूज करावं लागणार आहे याच्या मित्रांनो. पण याच्या पहिले आपण काय करू, आपण जी बघा जी बॉर्डर दिसते याला बी मास्किंग करून घेऊ. त्यासाठी आपल्याला ती त्या लेअरवर सिलेक्ट करू. बघा इथं मास्किंगचं ऑप्शन पहिलेच झालेलं आहे, आपण पहिले मास्किंग केलेलं आहे, त्यामुळे आपण ग्रेडियंट घेऊ आणि असं इथं बी याचं मास्किंग करून घेऊ. ओके, बघा आता प्रॉपरली दिसते एकदम. आता बघा याच्यामध्ये काय झालं, ग्रेडियंट यूज करताना की थोडंफार जी आपली मुलगी आहे म्हणजे आपलं जे लहान मुलगी आहे तिच्या बॉडीवरती बी ते अप्लाय झाला, त्याच्यामुळे आपण काय करू, क्लिक करू, इथं मास्किंगवर क्लिक करू आणि याच्यानंतर आपण काय करू, ब्रशवर क्लिक करू. ठीक आहे, ब्रशची साईज मी वाढवून घेतो, सॉरी इरेजर टूल घेऊ आपण, ब्रशने बी करू शकता तुम्ही, पण इरेजर टूल घेऊ आणि असं अप्लाय करू, म्हणजे काय होईल त्याचे जे बॉडीवरती ब्लॅक ब्लॅक झालेलं आहे ते निघून जाईल. ओके, बघा आपला जो ब्रश आहे म्हणजे इरेजर टूलमध्ये जो आपला ब्रश सिलेक्ट आहे तो एकदम हार्शवाला ब्रश आहे, स्मूथ ब्रश नाही आहे. आता मी कंट्रोल झेड करतो, आपल्याला तो ब्रश चेंज करावा लागणार आहे. बघा इथं तुम्ही क्लिक करसाल ते ब्रशचं जे पॅलेट आहे ते ओपन झालेलं आहे. आपण हा नॉर्मली जो ब्रश यूज करतो तो हा वाला आहे, मी सिलेक्ट करतो. याला झूम करण्यासाठी आपण काय करतो, स्क्वेअर ब्रॅकेटचा यूज करतो आणि असं अप्लाय करू. बघा आता तुमचा जो सब्जेक्ट आहे एकदम ब्राईट दिसतोय. बघा एवढं झालं मित्रांनो. याच्यामध्ये आपल्याला काय करणार आहे, आपण एक कॅलेंडर यूज केलेलं आहे. बघा ते आपण कॅलेंडर यूज करणार आहे. ठीक आहे, आता मी ते कॅलेंडर घेतो. बघा इथून प्लेस इनबिल्ड करून घेतो ते कॅलेंडर. त्याचे जे आहे ते मित्रांनो ते सध्या JPG आहे, त्याचे जे ओपन फाईल आहे ते बी आपण तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ. ओके, बघा ते आलं. त्यानंतर आपण काय करू, याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेऊ डायरेक्टली. बॅकग्राऊंड रिमूव्ह करायसाठी काय करू आपण, डायरेक्ट जो मॅजिक टूल आहे त्याचा उपयोग करू. मॅजिक टूलचा उपयोग कधी करतो आपण, जर आपल्या JPG या इमेजेसमध्ये एक सिमिलर एकच कलर असणार तेव्हा तो अप्लाय होणार, मल्टिपल कलर असल्याच्या नंतर तो अप्लाय नाही होणार. आपण काय करू, इथून याला रेस्टराईज करून घेऊ आणि इथं क्लिक करू आणि याला मी करतो डिलीट. बघा आपला बॅकग्राऊंड जे कंट्रोल डी करतो ते बॅकग्राऊंड आपलं रिमूव्ह झालेलं आहे. थोडंफार ते राहिलं तरी काय हरकत नाही, कारण आपला जो कलर आहे बॅकग्राऊंडचा ते ब्लॅक असल्यामुळे ते येऊन जाईल. आता आपण काय करू, याला परफेक्टली अलाइनमेंट करून घेऊ, कारण की ते काय होतं त्याची साईज कमी जास्त आहे थोडी. ओके, आणि आता थोडंफार इथं बी राहिलं, मी त्याला बी इथून हे करून घेतो. बघा आता काय होतं, आपला जो मॅजिक टूल आहे ते यूज होत नाही आहे का, की आपली ती लेअर सिलेक्ट नाही आहे. ती लेअर सिलेक्ट करायची, क्लिक करायचं, डिलीट. ओके, कंट्रोल डी करतो. बघा आता आपलं झालं एवढं. आता आपलं जे बॅकग्राऊंड प्रॉपरली थोडं इथं बघा राहिलेलं आहे, आता तेवढं एकदा मास्किंग करून घेऊ परत.
मास्किंगवर जातो, त्यानंतर इरेज टूल करून घेऊ आपण. ओके, मग झालं. आता याला या जी लेअर आहे वरची, या लेअरला मी लॉक करून घेतो. बघा आपली लेअर लॉक झाली. आता काय करू आपण, आपण याला अलाइनमेंट करून घेऊ. बघा आता आपले जे शॅडो वगैरे या हालत आहे, कारण की काय होतंय ती त्याचं जे लेंथ आहे ती जास्त असल्यामुळे ते हालत आहे. त्याच्यामुळे आपण काय करू, त्याला एकदा लॉक करून घेऊ. जे आपले खालच्या बॅकग्राऊंडच्या लेअर आहे ते सर्व लॉक करून घेऊ, म्हणजे काय होईल आपल्याला काम करायला इझी जाईल. मन थोडं मी वरी घेतो. ओके, आता एवढं झालं. याच्यानंतर काय करणार आहे बघा, आपण याला परफेक्टली असं अलाइनमेंट करून घेऊ. तर मित्रांनो चला, आपलं ते कॅलेंडर आहे ते एकदम सेट झालेलं आहे प्रॉपरली. आता आपण काय करणार आहे, राहिलेला आपला टेक्स्ट वगैरे सर्व काही गोष्टी आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. सर्वात पहिले जे आपण ते झुंबर वगैरे तुम्ही पाहिलं असेल तर त्याला बी आपण ॲड करून घेऊ, याच्यामध्ये इनपुट करून घेऊ. बघा ते आता कोणता आला होता, हा वाला होता, मी क्लिक करतो, बघा ते आलं आणि त्याला आपण असं अप्लाय करू इथं असं. ओके, एवढं झालं. आता याच्यानंतर काय करणार आहे आपण मित्रांनो, जो आपण स्पेशल वनवाला जो टेक्स्ट घेतला होता मी त्याला एकदा ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो. हा आपण टेक्स्ट डायरेक्टली घेतला होता. ओके, आणि आता याला काय करू आपण, याचं बी बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेऊ, याला बी रॅस्टराईज करून घेऊ इथून, आणि याचं क्लिक करून याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेऊ. थोडंफार बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेऊ, जास्त काही करायचं कारण आपला बॅकग्राऊंड जे ब्लॅक आहे आणि याच्यामध्ये बी ब्लॅक कलर फील असल्यामुळं तेवढं काही प्रॉपरली म्हणजे तेवढं काही आपल्याला बॅकग्राऊंडसोबत खेळायचं काम नाही पडणार. आता आपण काय करू, इथे याला असं अलाइनमेंट करून घेऊ. ओके, करतो मी झूम. बघा आपला टेक्स्ट लागलेला आहे परफेक्टली. आता याच्यामध्ये काय करणार आहे आपण, इमोजी ॲड करणार आहे. इमोजी तुम्ही डायरेक्ट बी गुगलहून घेऊ शकता. मी इमोजीची डायरेक्ट इमेज घेतली होती. जेवढं होईल तेवढं शॉर्टकटमध्ये डिझाईन बनवायची मित्रांनो. काय होतं आपला टाईम कमी असतो. याला मी इथून बघा रेस्टराईज इथं क्लिक करतो, रेस्टराईज करून घेतो, मॅजिक टूल घेतो, क्लिक करतो आणि डिलीट. ओके, कंट्रोल डी करतो आणि सगळे होऊन जाईल तो. आणि याला असं झूम आउट करून आपण इथं लावून घेऊ. बघा ओके, असं याला इथं परफेक्टली इथं लावून घेऊ आपण असं. ओके, बस बघा आता ते आपलं एकदम परफेक्टली लागलेलं आहे. आता आपण काय करणार आहे याच्यामध्ये की जे ज्याचा बर्थडे आहे म्हणजे आपल्याला त्याचा बर्थडे हायलाईट करणं आहे, त्याची डेट हायलाईट करणं आहे, त्यासाठी आपण एक हार्ट यूज करतो. ते हार्ट दाखवतो तुम्हाला. बघा आपण ते बी गुगलवरूनच घेतलं होतं. आपण ते काय करणार आहे, आपण त्याला झूम आउट करून घेऊ आणि जी पण एकदम सिमिलर डेट, कोणती एक डेट पकडून चला तुम्ही, त्या डेटच्या खाली आपल्याला बघा जी लेअर आहे ती आपल्याला जे आपलं मंथचं लेअर आहे, मंथ PNGची जी लेअर आहे त्याच्या खाली ठेवायची आहे. बघा असं आपण याला खाली घेऊ. ओके, बघा ते त्याच्या खाली गेलं. आता बघा आता याला असं आपण अलाइनमेंट करून घेऊ. बघा आता ते तेवढं प्रॉपरली दिसत नाही मित्रांनो, कारण काय झालं आपण त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेलं आहे त्याच्यामुळे. ओके, आणि याला आपण असं खाली अलाइनमेंट करून घेऊ. थोडं झूम करून घेतो मी, म्हणजे काय होईल ते प्रॉपरली दिसेल.
आणि असं इथं सेट करून घेऊ. आणि जे आपला हार्ट आहे त्याला बी असं खाली आपण सेट करून घेऊ एकदम प्रॉपरली. जी डेट असेल त्या डेटवरती आपल्याला ते ठेवायचं आहे. ओके, आता जो हॅपी बर्थडेचा जो हे होता मित्रांनो टेक्स्ट, तो बी आपण गुगलवरूनच घेतला होता. बघा आपण तो इकडे आणला होता, त्याला आपण ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ. हा बी आपण असाच हे केला होता मित्रांनो, गुगलवरून घेतला होता. त्याचा बी आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह करून त्याचा यूज केला होता. त्याच्यामध्ये आपण काही यूज केलं नाही जास्त, कॅलिग्राफी वगैरे काही गुगलवरूनच घेतलेली आहे, आपण स्वतःहून काही नाही बनवलेली आहे. ओके, याला इथं आपण असं लावू, डन. बघा आता आपलं डिझाईन एकदम झालेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त एक गोष्ट राहिलेली आहे, ते म्हणजे आपल्याला इकडे साईडला जे दिसते त्याच्यामध्ये आपल्याला एकदम खाली खाली पेज दिसते. आपल्याला ते पेज भरण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये काय टाकू बघा, माझ्याकडे एक हे आहे. ओके, बघा आता आपला हा पेज कव्हर करण्यासाठी आपण ह्या बर्ड्स टाकू इथं मग. ठीक आहे, आता आपण याला काय करू, सर्वात खालच्या लेअरवर घेऊन येऊ, जे आपली या लेअरवर घेऊन येऊ. आता याच्यामध्ये आपण एक कलर फिल करू, म्हणजे काय होईल की ते थोडं अजून ब्राईट दिसेल. त्यामुळे आपण काय केलेलं आहे, इथं डबल क्लिक केलं, त्यानंतर आपण इथं आलो, त्यानंतर आपण कलर ओव्हरलेवर क्लिक करायचं आहे आणि इथून येलो कलर सिलेक्ट करायचा. बघा म्हणजे काय होईल, ते बॅकग्राऊंड आणि ते एकदम प्रॉपरली दिसेल. आता याला आपण याला कॉपी करून अशी साईडला घेऊ इकडे आणि परत इकडे घेऊ. बघा आता तुमचं एकदम प्रोफेशनल आणि ट्रेंडिंग डिझाईन एकदम रेडी झालेलं आहे. एकदम साधी आणि सिम्पल डिझाईन आहे, त्यामध्ये त्याची काय खेळवलं नाही आपण, जास्त काही यूज बी मटेरियल, जास्त काही मटेरियल बी यूज केलेलं नाही आहे, एकदम साधं आणि सिम्पल मटेरियल यूज केलेलं आहे. त्याच्यावरून तुम्ही एकदम क्रिएटिव्ह डिझाईन बनवली आहे. बघा तुम्ही ती डिझाईन बघू शकता, ही डिझाईन बघू शकता. थोडेफार डिझाईनमध्ये चेंजेस होत असतात मित्रांनो, कारण डिझाईन करताना थोडेफार चेंजेस होतच राहतात, कारण की प्रत्येक डिझाईनमध्ये आपण काय करतो की बेसिक बेसिक गोष्टीवरती कलर ग्रेडिंग झालं ते प्रत्येक मॅच नाही होत, तरी आपण जेवढी होईल तेवढी त्याच डिझाईनसारखी डिझाईन करून दाखवायचा प्रयत्न केला तुम्हाला. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण असेच लेटेस्ट लेटेस्ट ट्रेंडिंग व्हिडिओ घेऊन येत असतो आपल्या या चॅनलवरती, त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तसे आपली Marathi Graphics नावाची एक ॲप आहे मित्रांनो, त्याच्यावर आपण सर्व काही अपलोड करत असतो, त्यामुळे ते ॲप बी डाउनलोड करून ठेवा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.